नवी दिल्लीत विज्ञान भवनात आज महान जैन संत आचार्य विद्यानंदजी महाराज शताब्दी समारोहाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाला. भारताची प्राचीन परंपरा कायम ठेवत आपण विकासाची कास धरली आहे, असं पंतप्रधान या कार्यक्रमात म्हणाले.
भारतीय संस्कृतीनं नेहमीच सेवाभाव आणि मानवतेला प्राधान्य दिलं आहे. जगात हजारो वर्षांपर्यंत हिंसेला हिंसेनं उत्तर देण्याचा प्रयत्न होत असताना भारतानं मात्र जगाला अहिंसेचा मार्ग दाखवला, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमात म्हणाले. सेवाभाव अंगात भिनलेला असेल तरच मानवाचं जीवन धर्मपथावर चालेल या आचार्य विद्यानंद यांच्या उपदेशानुसार आपलं सरकार वाटचाल करत आहे, असं त्यांनी सांगितलं. अठरा भाषांचे ज्ञाते आणि दीडशेहून अधिक ग्रंथांची निर्मिती करणारे आचार्य विद्यानंद यांचं जीवन विद्या आणि आनंदाचा संगम असल्याचं ते म्हणाले. आचार्यांच्या प्रत्येक शब्दात ज्ञान सामावलेलं आहे, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. प्राकृत या अतिप्राचीन भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याचं स्मरण पंतप्रधानांनी केलं. भारतीय संस्कृती हीच एकमेव चैतन्यमयी संस्कृती आहे, याचा उल्लेख पंतप्रधानांनी केला. भारतीयांना गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर काढण्यासाठी तसंच भविष्यात सांस्कृतिक वारसा समृद्ध करण्यासाठी मातृभाषेतून शिक्षण देण्याला आपण प्राधान्य देत असल्याचं त्यांनी सांगितलं.
हमारा भारत विश्व की सबसे प्राचीन जीवंत सभ्यता है. हम हजारों वर्षों से अमर हैं, क्योंकि हमारे विचार अमर हैं, हमारा चिंतन अमर है, हमारा दर्शन अमर है. और इस दर्शन के स्रोत हैं हमारे ऋषि, मुनि, महर्षि, संत और आचार्य. आचार्य श्री विद्यानंद जी मुनिराज भारत की इसी पुरातन परंपरा के आधुनिक प्रकाश स्तंभ है.
स्वातंत्र्याच्या अमृत काळात प्रत्येक भारतीय विकसित भारताचं स्वप्न साकारण्यासाठी योगदान देत आहे, असं ते म्हणाले. विश्व नवकार महामंत्र दिनी केलेल्या नऊ संकल्पांचं पालन केलं तर विकसित भारताचं स्वप्न नक्कीच साकार होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हमें देश को गुलामी की मानसिकता से मुक्ति दिलानी है. हमें विकास और विरासत को एक साथ लेकर आगे बढ़ना है. इसी संकल्प को केंद्र में रखकर हम भारत के सांस्कृतिक स्थलों का, तीर्थ स्थानों का भी विकास कर रहे हैं.
या कार्यक्रमात पंतप्रधानांना धर्मचक्रवर्ती ही पदवी प्रदान करण्यात आली. यावेळी ही पदवी भारतमातेला समर्पित करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते आचार्य विद्यानंद यांच्या स्मरणार्थ एक विशेष टपाल तिकीट आणि एक विशेष नाणं जारी करण्यात आलं. तसंच आचार्य विद्यानंद यांचा जीवनप्रवास उलगडणाऱ्या अहो जगतगुरूदेव या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. त्यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्तानं आयोजित हा श्रद्धांजली सोहळा एक वर्षभर सुरू राहणार आहे.
पंतप्रधान.